टाळी वाजवा, टाळी. ज्यांना हात असतील त्यांनी टाळी वाजवा. आज कितवा दिवस आहे आपला? कितवा आहे? मग हे सांगायची वेळ देऊ नका. विठ्ठला विठ्ठला. भक्त ऐसे जाना जे देही उदास, केले आशा पाश निवारुणे, विषय तो त्यांचा झाला नारायण, ना आवडे जनधन माता पिता. निर्वाणी गोविंदो असे माझे पुढे, काहीच साकडे पडू दे, विषय तो त्यांचा झाला नारायण, ना आवडे जनधन माता पिता. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय, घातलिया भय नरका जाणे, विषय तो त्यांचा झाला नारायण, ना आवडे जनधन माता पिता. या अभंगामधून जगद्गुरु तुकोबाराय या मानवी जीवाला आल्यानंतर भक्ताचं वर्णन करतात की जीवनामध्ये भक्त असावा कसा असावा. भक्ता ऐसे जाना कैसे जाना, जे तेही उदास, देहावर उदास होऊन तो देवा करता देवाची भक्ती करतो, असा भक्त होण्यासाठी जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. केले आशा पाश निवारणे, त्या भक्ताची आशा पाश निवारण झालेला पाहिजे, असा भक्त होण्यासाठी तुकोबाराय सांगतात की त्या भक्ताचा विषय एकच असावा, विषय तो त्यांचा झाला नारायण. त्या भक्ताचा विषय नारायण असला पाहिजे आणि नारायण विषयाशिवाय त्याला दुसरा कोणता विषय आवडू नये. न आवडे जन धन माता पिता. आता काही साधक मंडळी जगद्गुरु तुकोबारायांकडे आले आणि तुकोबारायांना म्हणू लागले, कहो महाराज तुम्ही म्हणता जन आवडू नये, धन आवडू नये आणि माता पिता आवडू नये, पण कोणतं जन आवडू नये की जन असं आहे की सभ्य माणसाला पायी चालू देत नाही आणि घोड्यावर बसू देत नाही. आमचे गणूदादा कळपे दादा आले आणि सांगू लागले, आता ते माझे भाचे जे, त्यामुळे सांगितले मामा असा असा कार्यक्रम आपल्या ठिकाणी राबवायचा आहे, म्हणून भाऊ काही हरकत नाही, फार आनंदाची गोष्ट आहे. पण मला ज्यावेळेस या ठिकाणी वाटलं की या परिसरात कार्यक्रम झाला नाही पण एवढी पब्लिक जमा होईल की नाही ही आशा होती मला.
पण एक आहे, ज्या आईचं पटांगणाने आज आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे, काहीतरी त्यांची पुण्य असेल आणि त्या पुण्याच्या योगाने आज हा कार्यक्रम त्यांनी घडवून आणला, त्यांच्याकरता एकदा जोरदार काय. अशाप्रमाणे कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व गुणीजन मंडळी, आमचे कुरिस्थानी असणारे चिंधा महाराज असतील, आमचे बाळूभाऊ असतील, सोपान महाराज असतील, कुन्हार महाराज असतील, आमचे आकाश महाराज असतील, बाल कीर्तनकार आमचे, त्यानंतर गान कोकिळा असतील, आमचे बबन भाऊ असतील, मृदुंगाचार्य मनोज भाऊ असतील, शंकर महाराज असतील, आमच्या इकडे विनेकरी भरत बाबा असतील, त्यानंतर मृदुंग सम्राट असे असणारे आमचे कवळाण्याचे मयूर महाराज असतील, बहादूर महाराज असतील, आमचे जुने गायक असे असणारे आमचे सुखदेव अण्णा, यश महाराज, आनंद महाराज, कोमल महाराज, मोक्ष महाराज. बरे, माझ्या मागे मोक्ष उभे म्हणजे मला मोक्ष प्राप्त होईल. त्याचबरोबर आमचे असणारे चोपदार बाबा, असे आमचे गुरुजन मंडळी, त्यानंतर आमच्या इकडे पेटीवर बसले नाही, पेटीजवळ बसलेले आमचे तात्या, त्याचप्रमाणे तुम्ही अनमोल किमतीची झोप मोडून या ठिकाणी आले, तुम्ही माता माऊल्या, तुमचे आमचे असणारे सर्व मित्रमंडळी, मायबाप, ज्यांना मंडपात येण्याला लाज वाटते म्हणून बाहेर उभे, ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे म्हणून खुर्चीवर बसलेले, सर्वांच्या चरणावर मस्तक ठेवतो आणि माझ्या सेवेला सुरुवात करतो.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरु दास तुका. जयाच्या संगतीने विराग झाला, मनोनिजळीचा गळवास गेला. साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी त्या सद्गुरु पादुकेला, विसरू कसा मी त्या सद्गुरु पादुकेला. हो हो नमो ज्ञानेश्वर.
ओम नमो ज्ञानेश्वरा, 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 ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा करुणा करा करुणा करा दया, करुणा करा करुणा करा करुणा करा दयाळा, तुमच्या अनुग्रहाला पावन झालो चराचरी.
करुणा करा करुणा करा करुणा करा
निर्गुण प्रगटली भवानी, निर्गुण प्रगटली भवानी, प्रगटली भवानी मोह
पुढे सरका सर्वांनी, पुढे सरका.
भक्ता लागी तू पावती निर्वाणी ऐसा जोगवा जोगवा वागण, ऐसा जोगवा जोगवा वागण, ऐसा जोगवा जोगवा वागण, ऐसा जोगवा जोगवा वागण.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा. पुढे पुढे सरकून घ्या सर्वांनी आता. विठाला विठाला, सरका पुढे सरका,
बोलू नका मावशी, खाली बसा.
बसा खाली बसा. सरका सरका, मग 11 वाजतील. मग मी बोलू काय सांगू काय? वशनायका कमळापती माझी लंकाची विनंती करजोतो कधी काळी आपण असावे जवळी. आता माझा भावा अंतरायन कोरे देवा, आले बागा ते करेतो तुझी लीला दोड माझी मन आता राखावे
फ्लाईट मोडला टाकलाय.
बोलू नका, बोलू नका.
बांधुना. तुका मने वाटे आता नको फुटू देऊ फाटे. श्रीपाद शत्रम श्रीपादनाथम अष्टम पवित्रम यदि पुण्य यात्रा शरणम पवित्रम घोटी यात्रा हृदयम पवित्रम श्रीपादनाथम. सद्गुरुनाथ महाराज की.
भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. सेवेकरता जो अभंग घेतलेला तो जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. कोण तुकोबाराय? ते तुकोबाराय जे सध्याने वैकुंठाला गेले ते तुकोबाराय. अरे कोण तुकोबाराय? ज्या तुकोबारायांचं नुसतं नामस्मरण केल्यानंतर यम थरथर कापायचा ते तुकोबाराय.
किती दिवस उभा रे? नाम घेता कापे, नाम घेता कापे, नाम घेता कापे.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. अरे या तुकोबारायांचं नुसतं नामस्मरण केल्यानंतर यम थरथर कापायचा. कोण तुकोबाराय? त्यांचं नामस्मरण केल्यानंतर यम थरथर कापायचा अशी असणारी तुकोबाराय. एवढंच नाही माई बाप्पांनो, तुकोबारायांचा अधिकार थोडक्यात सांगून जाईल. काय होता माझ्या तुकोबारायांचा अधिकार? अरे ज्याने एवढं स्वराज्य निर्माण स्थापना केली, या स्वराज्याचा पताका आपल्या महाराष्ट्रात फडकवला असे असणारे छत्रपती शिवाजी महाराज. कुणाला म्हणावा छत्रपती शिवाजी महाराज? काय व्याख्या आहे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची? राजा म्हणावं कुणाला? आणि तो आज राजा जन्माला आला नसता आज आम्ही ह्या धर्म मंडपामध्ये बसलो नसतो. आणि तो राजा जन्माला आला नसता हिंदू धर्माच्या मंदिरावर कळस राहिला नसता. तो राजा जन्माला आला नसता आज आमच्या माता माऊलीच्या कपाळावर कुंकू दिसला नसता. आणि तो राजा जन्माला आला नसता आमच्या हिंदू माता माऊलींच्या डोक्यावर पदर नसता. ही माझ्या राजाची व्याख्या आहे. अरे राजा म्हणावं कुणाला? फक्त चंद्रकोर टिळा लावला आणि राजासारखी दाढवली, दाढी वाढवली म्हणजे राजा होत नसतो. माझ्या राजाची व्याख्या काय? शिवाजी राजा म्हणावं कोणाला? अरे शी म्हणजे शीलवान असणारा राजा, वा म्हणजे वाघाचं काळीज असणारा राजा, आणि जी म्हणजे जीवाला जीव देणारा राजा, त्याला म्हणतात छत्रपती शिवाजी राजा.
बाबांनो, असा राजा या महाराष्ट्रामध्ये जन्माला आला. फक्त राजाची व्याख्या समजून घेऊ नका, राजासारखं जीवनामध्ये आचरण करा. आम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येते आणि आल्यानंतर जयंती साजरी करतो. एकदा काय आपण दोनदा साजरी करतो. अरे दोन वेळेस काय, 10 वेळेस जरी साजरी केली तरी माझ्या राजाची जयंती कमी पडल. पण एकच खंत वाटते, अरे ज्यावेळेस माझ्या राजाची जयंती करतो आणि करत असताना आम्ही राजाच्या जयंती समोर, राजाच्या मूर्ती समोर दारू पिऊन आपण नाचतो. माझ्या राजाची जयंती करत असताना दारू व्यसन करून जयंती साजरी करून उपयोग नाही, तो माझ्या राजाचा अपमान आहे. सांगून दे बाबा थोडक्यात. अरे तरुणांना व्यसन करून मिळतं तरी काय? अरे तरुणांना व्यसन करून मिळतं तरी काय? वाईट गोष्टीमध्ये घसरू देऊ नका तुमचा पाय. अरे रात्री बेरात्री दिसत कोणती स्त्री, मानता येतं तिला माना माय, तोच खरा या मायभूमीचा शिवराय. आणि असे असणारे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मगुरु ते म्हणजे माझ्या जगद्गुरु तुकोबाराय. आणि असे असणारे जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामधून भक्ताचं वर्णन करताय. विठाला विठाला. मग जगद्गुरु तुकोबाराय भक्ताचं वर्णन करता, भक्त म्हणावं कुणाला? भक्त ऐसे जाना जे देही उदास. अरे देहावर उदासून जो देवा करता देवाची भक्ती करतो ना, त्याला भक्त म्हणतात. देहावर उदासून देवाची भक्ती करायची आहे. अरे ज्या भगवान परमात्म्याने अनमोल किमतीचा हा देह दिलेला आहे, हे तुमच्या पुढं मॉडेल उभं आहे ना, हे मॉडेल हे 5 फूट 8 इंचचं मॉडेल तुमच्या पुढे उभं आहे. हे मॉडेल भगवंताने आम्हाला तुम्हाला कशासाठी दिलेले आहे? खाईले हो, पिले हो आणि लुईले हो. अरे खाऊन पिऊन मोजमजा करण्यासाठी हा नरदेह दिलेला नाही. अरे भगवान परमात्म्याने हा अनमोल किमतीचा नरदेह आम्हाला तुम्हाला दिलेला आहे. कशासाठी दिलेला आहे?
गोमटा देवे दिला देह भजन गोमटा देवे दिला देह भजन गोमटा.
महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं. अरे भगवान परमात्मे हा जो अनमोल किमतीचा देह दिलेला आहे, कशासाठी दिलेला आहे? भोजन करण्यासाठी. झोपी काय का काय तुम्ही? देह कशासाठी दिला? अरे भोजन करण्यासाठी का भजन करण्यासाठी? मग सांगत जा ना, मी सुरुवातीलाच सांगितलंय, मला समजत पण ऐकू येत नाही, ऐकू तर उमजत नाही. हा भगवंताने अनमोल किमतीचा देह दिलेला भजन करण्यासाठी दिलेला आहे. तर ह्या देहात आल्यानंतर आम्ही भजनच केले नाही तर ह्या देहाला येऊन आमचा तुमचा काही उपयोग? आणि अनमोल किमतीचा नरदेह दिलेला आहे. जीवनामध्ये आल्यानंतर घरदार, बायको, पोरं, खेतीवाडी वगैरे वगैरे हे जे काही पुन्हा पुन्हा प्राप्त होईल, परंतु मनुष्य जन्म बार बार नाही. जीवनात सर्व पुन्हा प्राप्त होईल, परंतु हा जो नरदेह आहे हा पुन्हा प्राप्त होणार नाही. एक एक योनी कोटी कोटी फेरा, मंग लागे वारा मानवाचा. म्हणून माय बाप्पांनो, अरे जोपर्यंत हा नरदेह आम्हा तुम्हाला जीवापाशी नीटनेटका आहे ना, तोपर्यंत ह्या देहाला आल्यानंतर भगवंताची भक्ती करून घ्या. अरे ज्याप्रमाणे एका आंधळ्याच्या टाळीत जसा कावडा सापडावा, आंधळा करतो ना आंधळा, सरका पुढे पुढे सरका.
हे लक्ष ठेवा.
कल्पेश भाऊ आणि गणू भाऊ, पुढच्या वर्षी आपल्याला सप्त्याला त्या पटांगणात ठेवावं लागणार आहे बरं का. हे आपलं काहीतरी आई जगदंबेची पुण्य आहे. वाटणार नव्हतं पहिल्या दिवशी पासून एवढी पब्लिक राहणार आहे. पुढच्या वर्षी खरंच तिकडेच मंडप टाकणार आहे. हा, तिकडेच टाकावं लागणार आहे ना. विठाला विठाला, काय सांगितलं तुम्ही मला सांगा ना, मी समजत उमजत नाही. सांगितलं एकदा मला ध्यान महाराज, पण लक्षात येत नाही.